नंबर 138. चला तर सुरू करूया आणि बघूया काय विषय ते. आजचा विषय मित्रांनो, हिवाळी पर्यटनाच्या हंगामात सायबर गुन्हेगारीपासून सावध राहणे गरजेचे आहे. कसे ते बघूया आपण. सध्या हिवाळी पर्यटनाचा हंगाम सुरू आहे, त्यामुळे लोक घराबाहेर पडत आहेत आणि खरेदी सुरू असते. याचा फायदा घेऊन सायबर गुन्हेगार कोणाच्या खिसा कधी रिकामा करतील हे सांगता येत नाही. लोकांना भुलविण्यासाठी विविध आमिषे दाखविली जातात. एक उदाहरण बघा. नायका कंपनी तुम्हाला सणानिमित्त भेटवस्तू देऊ इच्छिते. रेफ्रिजरेटर, एअर कंडिशनर, TV किंवा आयफोन यापैकी एक निवडा, असा कॉल दिल्लीतील अनुष्का यांना आला. आपण ग्राहक सेवा केंद्राचे कर्मचारी असल्याचा कॉल करणाऱ्यांचा दावा होता. तुम्ही फक्त तुमच्या फोनवर नायका ॲप ओपन करा. तुम्ही फक्त तुमच्या फोनवर नायका ॲप ओपन करा आणि 5000 रुपये भरून या ऑफरचा लाभ घ्या. बाप, असे तो पुढे म्हणाला. अनुष्का यांनी त्या व्यक्तीला नकार देऊनही त्याने 3 वेळा असाच फोन केला. अखेर सायबर सेलकडे तक्रार करेन असे अनुष्का यांनी सांगितल्यानंतर त्याने पुन्हा कधी कॉल केला नाही. Very good. असे एकच उदाहरण नाही. पायल चौधरी यांच्या क्रेडिट कार्डचा दुरुपयोग होऊन अमेरिकेतील कोणीतरी त्यावरून बर्गर आणि पिझ्झाची खरेदी केली. बापरे. दिल्लीतील पुनीत आहुजा यांना एक फोन आला. बोलणाऱ्याने मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना चांगलं ओळखतो असे सांगत पुनीत यांच्या वडिलांनी पाठविलेल्या रकमेपैकी काही रक्कम आपल्या खात्यात पाठविण्यास सांगितले. गेल्या काही दिवसापूर्वी या घटनांचा असून पुढे अशा घडू शकतात. पुढे अशा घटना घडू शकतात. पुढे बघूया मित्रांनो, कृत्रिम बुद्धिमत्तेची मदत. पर्यटनाच्या काळात खरेदीसाठीच्या लगबगीचा फायदा सायबर गुन्हेगार घेत असल्याने सावधगिरी बाळगण्याची गरज असते. यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेची मदत घेऊन आपली सायबर क्षमता भक्कम करावी. आपली सायबर सुरक्षा भक्कम करावी. ही सिस्टीम संभाव्य धोके ओळखत असल्याने फसवणूक टळते, असा सल्ला सायबर तज्ज्ञ मोहन सुब्रमण्यम यांनी दिली आहे.
दुसरं, सुरक्षित चॅनल्स काय ते बघूया. पर्यटनाच्या काळात प्रवास आणि हॉटेलचे आरक्षण वाढत असल्याने सुरक्षित चॅनल निवडून संरक्षण करावयास हवे, असा सल्ला हॉस्टेलरचे प्रणव डांगी यांनी दिला आहे. ते म्हणाले, आमच्या हॉटेलच्या अधिकृत वेबसाईटवरून किंवा विश्वासार्ह एजंट अथवा प्लॅटफॉर्मवरूनच आरक्षण करण्याचा सल्ला आम्ही ग्राहकांना देतो. छान. त्यामुळे फसवणूक टळते. हेच धोरण शॉपिंग वेबसाईट्सनाही लागू पडते. आपण वापरत असलेले वेबसाईटच्या सत्यतेची खात्री केल्याशिवाय पुढे काहीही करू नका, असा सल्ला तज्ज्ञांनी दिला आहे. मॅट्रेक्सचे प्रमुख इंदुल पटेल म्हणाले, पर्यटनाच्या काळात पैशाची उलाढाल वाढत असल्याने गुंतवणुकीची खोटी आमिषे गुन्हेगार दाखवितात. ते खोट्या ईमेल्सही पाठवितात. त्यांना कधीच प्रतिसाद देऊ नका. छान. बनावट लिंकपासून लांब राहा. माहिती नसलेल्या स्रोताकडून आलेल्या लिंक्सवर कधी क्लिक करू नका. त्या उघडू नका. तेच धोरण ईमेल्सबाबतही पाळावे. खात्री केल्याशिवाय कोणतीही ईमेल उघडू नका आणि आमिषांना बळी पडू नका, असे क्रॉकिर्सचे प्रमुख विनोद के सिंग यांनी दिला आहे. सिक्युरिटी अपडेट्स काय बघूया. सायबर सुरक्षासाठी आपले डिव्हाइस कायम अपडेट ठेवावेत. संबंधित कंपन्या ठराविक काळाने असे अपडेट पाठवित असतात. ते वापरून आपली डिव्हाइस सुरक्षित ठेवा, असा तज्ज्ञांचा सल्ला आहे. तर मित्रांनो, हिवाळ्यामध्ये पर्यटनासाठी जाणाऱ्या लोकांची गर्दी वाढलेली आहे. त्यामुळे गुन्हेगारांनी आपले जाळे पसरवलेले आहे आणि कोणाचा कसा खिसा खाली करावा याबाबत ते लोक विचार करीत आहेत. तरी आपणही सुरक्षित राहावे याकरता मी हा व्हिडिओ केलेला आहे. तरी याच्यावर अंमल करावा आणि आजचा माझा व्हिडिओ संपलेला आहे. तरी तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.